नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज मंगळवार तीस जुलै संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याच्या अपडेटविषयी आता आपण जाणून घेऊया. दर्शको, काल परवापासून खडकवासला धरणामधून येणारी पाण्याची आवक ही वाढलेली असून त्याचाच डायरेक्ट इफेक्ट म्हणजे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या आवकमध्येही हळूहळू वाढ होत आहे. आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये एकतीस हजार चारशे सत्याऐंशी क्युसेक एवढी आवक येत होती. त्यामध्ये येणाऱ्या बारा तासात दोन हजार क्युसेकचा फरक पडलेला असून आज संध्याकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये तेहतीस हजार एकशे सदुसष्ट क्युसेक एवढी आवक होते. या वाढलेल्या आवकमुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्येही जवळपास साडेतीन टक्क्यांची वाढ झालेली असून आज संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही अठ्ठेचाळीस पॉईंट शून्य पाच टक्के एवढी झालेली आहे. तर याचबरोबर उजनी धरणाच्या मृत पाणीसाठ्यामध्येही जवळपास दीड टीएमसीची वाढ झालेली असून सकाळी सहा वाजता सत्याऐंशी पॉईंट एकोणपन्नास टीएमसी असणारे उजनी धरणाची मृत पाणीसाठा हा संध्याकाळी सहा वाजता एकोणनव्वद पॉईंट चाळीस टीएमसी एवढा झालेला आहे. तर उजनी धरणाच्या उपयुक्त पाणीसाठ्यामध्येही वाढ झालेली असून आज संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणाचा उपयुक्त पाणीसाठा हा पंचवीस पॉईंट चौऱ्याहत्तर टीएमसी एवढा झालेला आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरामध्ये उजनी धरणाने जरी पावसाची विश्रांती दिलेली असली, घाटमाथ्यावरती तसेच खडकवासला धरणाच्या परिसरात मात्र पावसाचा जोर अद्याप कायम असून खडकवासला धरणामधून उजनी धरणामध्ये जे काही पाणी सोडण्यात येत आहे त्या पाण्यामध्ये सततची वाढच होत आहे. त्यामुळे उजनी धरण त्याची पाणी पातळीचा पन्नास टक्क्याचा आकडा हा उद्या सकाळपर्यंत पार पडेल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र माझा.